राजा राऊत आणि माझी शर्यत लागलेली आहे. लीड जास्त कोण देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? उमरगाव, औसा, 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 औसा.
भूम परांडा वाशी.
आपण पाहताय, आज इतकी गर्दी पाहून विरोधकांची धडकी भरली असेल विरोधकाची. आज इतका धडाकेबाज फॉर्म भरलेला आहे की समोरच्यांनी आता डिपॉझिट वाचवायची तयारी करावी एवढंच ठेवलेलं आहे. आपण पाहतोय, आपण सर्वजण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आतुर आहात. आहे की नाही? आपकी बार, आपकी बार, आपकी बार. बघा, माननीय मोदीजी, अमित शाह साहेबांनी, राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी, देवेंद्रजींनी 399चा हिशोब केलेला आहे. 400वा आकडा आपला आहे. आणणार की नाही? 400वा आकडा आपला होणार की नाही? किती मतांनी? 3 लाख. 3 लाखाच्या पुढे आपण निवडून देणार आहोत. माझी आणि राजाभाऊ राऊतांची शर्यत लागली आहे. या ठिकाणी औसेकर आहेत, औसेकर. राजा, एका मिनिट ऐका औसेकरांनो. राजा राऊत आणि माझी शर्यत लागलेली आहे. लीड जास्त कोण देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? औसेकर देणार का बार्शीकर देणार? उमरगाव, औसा, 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 औसा.
भूम परांडा वाशी.
भारतीय जनता पार्टी महायुतीचा जय भवानी. आणि म्हणून आपण सर्वजण उमरगा असेल, बार्शी असेल, औसा असेल, धाराशिव असेल, तुळजापूर असेल, सर्व भूम परांडा असेल, आदरणीय तानाजीराव सोबत आहेत आपल्या. आणि या माध्यमातून संपूर्ण सहाही विधानसभाच्या माध्यमातून 3 लाखाच्या पुढे आपण लीड देणार आहोत. आणि मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी आपण अर्चनाताईंना प्रचंड मताने निवडून द्यावं एवढंच आवाहन करतो.